नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पाच रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे दोन हजार वीस क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर पाच हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे वीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे सातशे तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये.